Devendra Fadnavis मुंबईचे हृदय सम्राट असल्याचं मोठं वक्तव्य भाजप नेते Ashish Shelar यांनी केलं आहे. राजमाता जिजाऊंच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला बोरिवलीत एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी देवेंद्र फडणवीसही उपस्थित होते आणि या कार्यक्रमात बोलताना फडणवीसांनी मुंबईसाठी केलेल्या विविध विकास कामांचा पाढा वाचत खऱ्या अर्थानं मुंबईचे हृदय सम्राट फडणवीस असल्याचं शेलारांनी म्हटलं. तर हा 2024चा सर्वात मोठा जोक असल्याचा टोला अरविंद सावंतांनी हाणलाय.
खऱ्या अर्थाने आज मी नीट सांगतोय का, पटलं तर तुम्ही बोला, मुंबईच्या विकासाच्या इतिहासाचा पार्श्वभूमी जर बघितली तर खऱ्या अर्थाने मुंबई हृदय सम्राट कोणी असेल तर Devendra Fadnavis, Devendra Fadnavis आणि Devendra Fadnavis आहे.
Devendra Fadnavis हे मुंबई हृदय सम्राट आहेत असं Ashish Shelar म्हणतायत.
<laughs> म्हणजे विचार करा, आता मला असं वाटतं की याच्यापेक्षा 2024च्या नववर्षाचा मोठा विनोद नाही.